हिंदू युवा वाहिनी नाशिक शहर अध्यक्ष या लेटर हेडवरून दलित समाजाच्या भावना दुखवल्या जातील असे आक्षेपार्ह विधान लिहून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न समाजकंटकाकडून करण्यात आला. त्या घटनेचा निषेध म्हणून 22 जून रोजी बीबी येथील दलित बांधवांनी बीबी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन बीबी व किनगाव जट्टू ही गावे बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. हिंदू युवा वाहिनी नाशिक शहर अध्यक्ष या लेटर हेडवरून दलित समाजाच्या भावना दुखवल्या जातील असे आक्षेपार्ह विधान करण्यात आले. दलित तसेच मांग, मार, ढोर, चंबार इत्यादी जातीच्या मंडळींनी काळाराम मंदिर परिसरात येऊ नये, काळे पिवळे लावलेले झेंडे काढून घ्यावे, तसेच हिंदूंनी त्यांच्यासोबत बसू नये, त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये अशा आशयाचे पत्र समाजकंटकाकडून व्हायरल करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा निषेध म्हणून बीबी येथे सुनील इंगळे सोबत दलित समाज बांधवांनी मोर्चा काढून आरोपींना तत्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी बीबी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन त्या घटनेचा निषेध म्हणून बीबी व किनगाव जट्टू ही गावे बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. सदर निवेदनावर सुनील इंगळे, संतोष हिवाळे, निलेश साळवे, सचिन मुळे, सय्यद वाजिद, प्रशांत इंगळे, विनोद इंगळे, सागर हिवाळे, संतोष चव्हाण, विशाल इंगळे, सोपान मुळे, वसंतराव मोरे, नारायण तुट्टे, रवींद्र हिवाळे इत्यादींच्या सह्या आहेत. बीबी येथील दलित बांधवांनी केलेल्या बंदच्या आवाहनाला प्रतिसाद देत बीबी येथील सर्व व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली. यावेळी बीबी पोलीस स्टेशनकडून कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, live Maharashtra 1 news, Pradeep Chavan, Bibi, Lonar.